हे सगळे प्रीमियम क्वालिटीचे टी शर्ट आहेत जे एम पासून तुम्हाला ट्रिपल एक्सेल पर्यंत मिळून जातील. कुठलेही घ्या एकशे ऐंशी रुपयाला. आणि कलर बघा, सगळे कलर एक नंबर वाटत आहेत. पुढे तुमच्याकडे कलर ऑप्शन अवेलेबल आहे त्यांच्याकडे त्या टी शर्टमध्ये घालण्यासाठी पण. असे नॉर्मल जर तुम्हाला फुल हँडचे टी शर्ट जरी हवे असेल ना तरी यांच्याकडे मिळतात. हे बघा, अशा वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये यांच्याकडे फुल हँडचे टी शर्ट आहेत. हे बघा, या टाईपमध्ये कार्गो पॅन्ट आहे, असे दोन पॉकेट आहेत आणि मागे सुद्धा असे दोन पॉकेट बघायला मिळतील तुम्हाला. मध्ये पण यांच्याकडे व्हरायटी बघा, कुठलीही जीन्स घ्या साडेतीनशे रुपयाला तुम्हाला मिळेल. हे ऑफिसला घालण्यासाठी किंवा बाहेर घालण्यासाठी मस्त आहे. फंक्शनला पण तुम्ही शर्ट वगैरे याच्यावर मस्त वाटेल. जे अडीचशे रुपयाला तुम्हाला मिळतील. हे बाहेर घालण्यासाठी वगैरे मस्त आहेत किंवा जीन्सवरती पण मस्त वाटेल. आणि कलर बघा, एक नंबर वाटतायत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कुर्ला वेस्टला, जिथे आपण बघणार आहोत जेंट्ससाठी स्वस्त दरात कपडे कुठे मिळतात ते. ह्यांच्या शॉपमध्ये एकदम रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला कपडे मिळून जातील. तर कुठल्या शॉपमध्ये हे सर्व मिळतं आणि त्याची प्राइस किती आहे आता आपण जाणून घेऊया. तुम्ही जर कुर्ल्याला वेस्टला जर आलात नाही, समोर बघू शकताय बघा कुर्ला रेल्वे स्टेशन आहे. तर तुम्ही वॉकेबल दोन मिनिटाच्या अंतरावरती हे स्वस्तिक फरसान मार्ट आहे आणि समोर सुजल म्हणून शॉप आहे. तर त्याच्याबरोबर अपोजिट साईडला ए के कलेक्शन मेन्स वेअर म्हणून शॉप आहे, जिथे तुम्हाला एकदम स्वस्त दरात जेंट्सचे कपडे मिळतील. तर चला बघूया यांच्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचे कपडे आहेत आणि त्याची प्राइस किती आहे ती. टी शर्ट आहे ना, हे एकशे ऐंशी रुपयापासून तुम्हाला टी शर्ट मिळून जाईल. हे बघा, डेली यूजसाठी घालण्यासाठी मस्त टी शर्ट आहे त्यांच्याकडे. एवढे व्हरायटी आहे टी शर्टमध्ये. नेकचे टी शर्ट आहेत सगळे. हे बघा, कुठलाही घ्या एकशे ऐंशी रुपयाला तुम्हाला मिळेल. हे बघा, हे टी शर्ट आहेत ना, हे बघा या टाईपमध्ये असे तुम्हाला टी शर्ट मिळून जातील. ट्रिपल एक्सेल पर्यंत यांच्याकडे साईज आहे, एम टू ट्रिपल एक्सेल मध्ये. हे कुठलाही टी शर्ट घ्या तुम्ही, एकशे ऐंशी रुपयाला तुम्हाला मिळेल. हे बघा, मस्त आहेत एकदम टी शर्ट, ऑफिसला घालण्यासाठी किंवा बाहेर घालण्यासाठी मस्त आहेत एक ना. आणि कलर बघा, यांच्याकडे व्हरायटी बघा कलरमध्ये किती आहे. हे बघा, हे कुठलेही घ्या एकशे ऐंशी रुपयाला तुम्हाला मिळतील. किती व्हरायटी आहे बघा टी शर्टमध्ये, मस्त आहेत सगळे, एकशे ऐंशी रुपयाला आहेत, कुठलाही घ्या. हे बघा, या टाईपमध्ये पण टी शर्ट आहे त्यांच्याकडे. हे सगळे प्रीमियम क्वालिटीचे टी शर्ट आहेत जे एम पासून तुम्हाला ट्रिपल एक्सेल पर्यंत मिळून जातील. कुठलेही घ्या एकशे ऐंशी रुपयाला. आणि कलर बघा, सगळे कलर एक नंबर वाटतायत. हे बघा, मस्त आहे. हे बघा, मस्त मस्त टी शर्ट आहे त्यांच्याकडे, कुठलेही घ्या एकशे ऐंशी रुपयाला आहेत. टी शर्ट मध्येच व्हरायटी बघा यांच्याकडे किती आहे. जर तुम्हाला कॉलरमध्ये जरी टी शर्ट हवे असतील ना तरी यांच्याकडे मिळतात. हे बघा, कॉलरमध्ये पण व्हरायटी बघा. हेही टी तुम्ही टी शर्ट घेतलेत ना तुम्हाला एकशे ऐंशी रुपयालाच मिळतील. यांच्याकडे कॉलरमधल्या टी शर्टमध्ये पण खूप व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल. आणि कलर पण बघा मस्त आहेत. डेली यूजसाठी घालू शकता, ऑफिसला घालण्यासाठी पण मस्त आहे किंवा बाहेर घालण्यासाठी पण मस्त वाटेल एकदम.
किती व्हरायटी आहे बघा यांच्याकडे टी शर्टमध्ये. तुम्हाला जर नेकवाले जरी टी शर्ट हवे असतील, कॉलरवाले जरी हवे असतील, कुठलेही घ्या, एकशे ऐंशी रुपयाला आहेत. ट्रिपल एक्सेल पर्यंत साईज तुम्हाला M to triple X L size मिळून जाईल एकशे ऐंशी रुपयात. जर डाऊन नेकवाले पण टी शर्ट जर हवे असतील ना तरी यांच्याकडे मिळतात. हा बघा, हा तीनशे रुपयाला तुम्हाला टी शर्ट मिळेल. ह्याच्यामध्ये ना पुढे पण डिझायनिंग येते आणि अशी मागे सुद्धा अशी डिझायनिंग येते. हे बघा, मस्त आहे एकदम टी शर्ट. हे तुम्हाला तीनशे रुपयाला मिळेल. हे आता थंडीमध्ये वगैरे घालण्यासाठी एकदम मस्त आहेत टी शर्ट हे. हे बघा, तीनशे रुपयाला. बघा, एवढे तुमच्याकडे कलर ऑप्शन अवेलेबल आहे त्यांच्याकडे त्या टी शर्टमध्ये. कुठलाही घ्या, तीनशे रुपयाला मिळेल. डबल एक्सेल पर्यंत तुम्हाला साईज मिळून जाईल. हे सगळे डाऊन नेक टी शर्ट आहेत. पुढे पण डिझायनिंग असते याच्यामध्ये आणि मागे पण असते. हे बघा, या टाईपमध्ये मस्त वाटतं ते. आणि कलर कॉम्बिनेशन तर एक नंबर आहे त्यांच्याकडे. हे बघा, कुठलेही घ्या, तीनशे रुपयाला आहेत. यांच्याकडे ना जेंट्सच्या कपड्यांची खूप व्हरायटी तुम्हाला इथे बघायला मिळेल. तर तुम्ही स्वतः आलात ना तर इथे येऊन तुम्ही बघून घेऊ शकता. मस्त आहेत हे टी शर्ट. तुम्ही ऑफिसला घालण्यासाठी पण वापरू शकता, बाहेर घालण्यासाठी पण मस्त आहे. जीन्सवर तर एक नंबर वाटतील. आणि कलर कॉम्बिनेशन बघा यांच्याकडे, वेगवेगळे कलर यांच्याकडे अवेलेबल आहेत. बाहेर घालण्यासाठी पण असे नॉर्मल जर तुम्हाला फुल हँडचे टी शर्ट जरी हवे असतील ना तरी यांच्याकडे मिळतात. हे बघा, अशा वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये यांच्याकडे फुल हँडचे टी शर्ट आहेत जे आपण बाहेर घालण्यासाठी मस्त आहेत. जीन्सवरती एक नंबर वाटतील. आणि कलर पण बघा, हे कुठलेही घ्या, हे बघा तीनशे रुपयाला तुम्हाला मिळतील. कलर व्हरायटी बघा किती आहे यांच्याकडे फु-, फुल हँडमध्ये पण. ही बघा, खूप व्हरायटी आहे यांच्याकडे. हाही टी शर्ट बघा किती मस्त होत आहे फुल हँडचा, तीनशे रुपयाला तुम्हाला मिळेल. त्याच्यामध्ये ना साईज तुम्हाला एम टू डबल एक्सेल पर्यंत मिळून जाईल. मस्त आहे बघा. आता हे थंडीमध्ये वगैरे घालण्यासाठी पण मस्त आहेत एकदम. टी शर्ट पण एक नंबर वाटेल, जीन्सवरती एक नंबर वाटेल. डेनिम पॅटर्नमध्ये जरी शर्ट्स हवे असतील ना तरी यांच्याकडे मिळतात. चारशे रुपयाला मिळतील हे शर्ट्स तुम्हाला. याच्यामध्ये साईज किती आहे? साईज आहे ना एम टू डबल एक्सेल पर्यंत मिळून जाईल तुम्हाला डेनिम शर्ट्समध्ये. हे बघा, जे डेली यूजसाठी घालू शकता, बाहेर घालण्यासाठी पण मस्त आहे, जीन्सवरती मस्त वाटतील. हे बघा, डेनिम पॅटर्नमध्ये एवढे कलर त्यांच्याकडे वेगवेगळे अवेलेबल आहेत आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला असे डेनिमचे शर्ट्स मिळतील. हे बघा, मस्त वाटतायत. हा जर घेतलात ना रेडवाला तर साडेपाचशे रुपयाला आहे आणि जर हा घेतलात ना हा साडेसहाशे रुपयाला आहे. आता थंडीमध्ये घालण्यासाठी मस्त आहे. हे बघा, व्हरायटी बघा किती आहे. हे बघा, मस्त आहेत एकदम. जर तुम्ही इथे आलात ना तर स्वतः येऊन तुम्ही बघून घेऊ शकता. मस्त मस्त असे डेनिमचे शर्ट्स आहेत इथे. कार्गो पॅन्ट जरी हवी असेल ना डेली यूजसाठी वगैरे किंवा असं बाहेर घालण्यासाठी वगैरे तरी यांच्याकडे तुम्हाला मिळून जातील. हे बघा, असे वेगवेगळे कलर आहेत त्यांच्याकडे कार्गोमध्ये. हे बघा, ही पाचशे रुपयाला तुम्हाला कार्गो मिळेल.
हे बघा, या टाईपमध्ये कार्गो पॅन्ट आहे, असे दोन पॉकेट आहेत आणि मागे सुद्धा असे दोन पॉकेट बघायला मिळतील तुम्हाला. ही पाचशे रुपयाला तुम्हाला कार्गो मिळेल. याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर ना त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. तुम्ही इथे स्वतः आलात ना तर तुम्ही इथे येऊन बघून घेऊ शकता. साईज आहे ना अठ्ठावीस पासून छत्तीस पर्यंत तुम्हाला कार्गोची मिळून जाईल. जीन्समध्ये पण यांच्याकडे व्हरायटी बघा, कुठलीही जीन्स घ्या साडेतीनशे रुपयाला तुम्हाला मिळेल. हे बघा, वेगवेगळ्या अशा पॅटर्नमध्ये जीन्स त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. हे बघा, हे बघा या टाईपमध्ये पण जीन्स आहेत. ही जीन्स बघा, हे बघा साडेतीनशे रुपयाला आहे. ही पण बघा, कुठलीही घ्या साडेतीनशे रुपयाला आहे. खूप व्हरायटी आहे जीन्समध्ये पण यांच्याकडे. जीन्समध्ये कलर बघा, वेगवेगळे कलर यांच्याकडे अवेलेबल आहेत. जस तरी आणि तुम्हाला पॅन्ट जरी हवे असतील ना तरी तुम्हाला साडेतीनशे रुपयानेच मिळतील. या ऑफिस पॅन्ट पण यांच्याकडे मिळतात, ह्या पण साडेतीनशे रुपयानेच आहेत. हे बघा मस्त आहेत. हे बघा, ही अरमानी पॅन्ट आहे, साडेतीनशे रुपयाला आहे. ऑफिसला घालण्यासाठी किंवा बाहेर घालण्यासाठी मस्त आहे. फंक्शनला पण तुम्ही शर्ट वगैरे याच्यावर मस्त वाटेल. किती मस्त आहे बघा. आणि यांच्याकडे पॅन्टमध्ये पण व्हरायटी बघा, वेगवेगळे कलर अवेलेबल आहेत. ही कुठलीही घ्या साडेतीनशे रुपयाने तुम्हाला मिळेल. एवढे व्हरायटी त्यांच्याकडे अवेलेबल आहेत पॅन्टमध्ये. कुठलीही घ्या साडेतीनशे रुपयाला आहे. आणि जीन्स पण कुठलीही घेतली तर साडेतीनशे रुपयाला आहे. तुम्ही जीन्स घ्या किंवा पॅन्ट घ्या, अठ्ठावीस पासून अडतीस पर्यंत तुम्हाला साईज मिळून जाईल यांच्याकडे. जर तुम्हाला स्टायलिश अशा जीन्स जरी हव्या असतील ना तरी यांच्याकडे मिळतात. साडेसातशेची रेंज आहे. हे बघा जीन्स बघा, जर कोणाला जर हवी असतील ना अशा जीन्स तर तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. साडेसातशे रुपयापासून स्टार्ट आहेत. तुमच्याकडे ना शॉर्ट शर्टची पण व्हरायटी बघा किती आहे. हे कुठलंही शॉर्ट शर्ट घ्या अडीचशे रुपयाने मिळतील. हे बघा किती व्हरायटी आहे बघा शॉर्ट शर्ट्समध्ये. तुम्हाला जर चेक्सवाले हवे असतील तर चेक्सवाले आहेत, डिझायनर शर्ट्स हवे आहेत तर डिझायनर आहे. बघा या टाईपमध्ये पण शर्ट्स आहेत जे अडीचशे रुपयाला तुम्हाला मिळतील. हे बाहेर घालण्यासाठी वगैरे मस्त आहेत किंवा जीन्सवरती पण मस्त वाटेल. आणि कलर बघा एक नंबर वाटतायत. हे बघा शर्टमध्ये व्हरायटी बघा किती आहे. हे बघा अडीचशे रुपयाला आहे. चेक्सवाले आहेत, प्लेनवाले आहेत. तुम्हाला जे डिझायनरवाले हवे असेल शर्ट्स तर ते पण मिळतील तुम्हाला. हे बघा हे डेली यूजसाठी मस्त आहे शर्ट्स. कुठलेही घ्या अडीचशे रुपयाने मिळतील. हाही बघा शर्ट्स, हे बघा किती मस्त शर्ट्स आहेत. हे बघा चेक्सवाले पण आहेत. हे जीन्सवरती वगैरे घालण्यासाठी एकदम मस्त वाटतील. हवे असतील ना तरी यांच्याकडे मिळतात. साडेतीनशे रुपयापासून स्टार्ट आहे त्यांच्याकडे ट्रॅक्स पॅन्ट. याच्यामध्ये पण त्यांच्याकडे वेगवेगळे कलर अवेलेबल आहेत. जर तुम्ही इथे स्वतः आलात ना तर तुम्हाला इथे येऊन बघून तुम्ही घेऊ शकता. खूप रिझनेबल रेटमध्ये यांच्याकडे कपडे मिळतात. एका शॉपमध्ये बघा तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे टी शर्ट, तुम्हाला जर नेकवाले टी शर्ट हवे आहेत, कॉलरवाले हवे आहेत, डाऊन नेकवाले टी शर्ट हवे आहेत, फुल हँडचे टी शर्ट हवे आहेत, शॉर्ट हँड हवे आहेत, जीन्स हवे आहेत, स्टायलिश जीन्स हवे आहेत, ट्रॅक पॅन्ट हव्यात, ऑफिस पॅन्ट हव्यात, सगळ्या प्रकारचे कपडे ह्यांच्याकडे एकदम रिझनेबल रेटमध्ये मिळतात. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्या शॉपचं मी नाव, नंबर आणि ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे, तर तुम्ही इथे येऊन कपडे बघून घेऊ शकता. मस्त आहेत एकदम कपडे, एकदम रिझनेबल रेट आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.